महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त हडपसर विधानसभा मतदारसंघ पूर्व भागात आधार कार्ड शिबिर, मोबाईल नंबर लिंक, भारतीय डाक विभागाच्या सर्व योजना तसेच घरकाम व सफाई काम करणाऱ्या महिलांना मोफत पावसाळी छत्री वाटप करण्यात आली. तसेच माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी यांच्या वाढदिवसानिमित्त राज्याचे प्रदेशाध्यक्ष माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या आदेशानुसार व हडपसर विधानसभेचे माजी आमदार व सध्याचे विधान परिषद आमदार योगेश अण्णा टिळेकर यांच्या नेतृत्वाखाली भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन हडपसर विधानसभा मतदारसंघ पूर्वचे अध्यक्ष संदीपदादा लोणकर यांनी केले होते. यावेळी योगेश अण्णा टिळेकर यांच्या नेतृत्वाखाली महादेव नगर मांजरी परिसरातील युवा कार्यकर्ता ऋषिकेश कामठे यांचा मंडल अध्यक्ष संदीपदादा लोणकर यांच्या हस्ते पक्ष प्रवेश करण्यात आला. या प्रसंगी विधान परिषद आमदार माननीय योगेश अण्णा टिळेकर, शिवराज घुले, अमिताभा घुले, भूषणजी तुपे, बाळासाहेब घुले, तुषार तात्या घुले, किशोर धायरकर, विद्याधर भोसले, समीर घुले, प्रमोद कोदरे, राहुलदादा शेवाळे, बाळासाहेब गवते, संदीप शेंडगे, संतोष शिंदे, दत्ता अबनावे, रमेश भोकरे, गिरीशजी टोलीवाल, सीमाताई शेंडे, संजनाताई कोदरे, विकी माने, राजश्रीताई माने, महादेव दंदी, ओमकांत बोने, सतीश शिरवाळे, संतोष शिंदे, गणेश घावटे, नाना हिंगमिरे, आकाश भोसले, पदाधिकारी, कार्यकर्ते, अखिल लोणकर मित्र मंडळ व मित्र परिवार उपस्थित होते. तसेच कार्यक्रमाला उपस्थित राहून योगदान दिलेल्या सर्व रक्तदात्यांचे मनःपूर्वक आभार.
महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं माझ्या हडपसर विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष संदीपजी लोणकर आणि त्यांचे सर्व सहकारी यांच्या वतीने आज परिसरातील गोरगरीब महिला भगिनींसाठी छत्री वाटप आणि महाराष्ट्र प्रदेश भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष आदरणीय रवींद्र चव्हाण साहेबांनी जो आदेश दिला की देवेंद्र फडणवीस साहेबांचा वाढदिवस हा आपल्याला जनतेच्या सेवेचा असावा, त्या निमित्तानं रक्तदानाचा शिबिराचं आयोजन आणि हे दोन्ही कार्यक्रम अतिशय उत्स्फूर्तपणे नागरिकांनी सहभाग घेऊन पूर्ण केले. मी आपल्या चॅनलद्वारे राज्याचे गतिमान विकासाचे शिल्पकार, दूरदृष्टी नेता आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा व्यक्त करतो की आई तुळजाभवानीच्या आशीर्वादाने साहेबांना उदंड आणि निरोगी आयुष्य लाभावं आणि या समृद्ध भारताचं उज्ज्वल भविष्य त्यांच्या हातून घडावं असे सर्वांच्या वतीने शुभेच्छा व्यक्त करतो. आज मला आनंद वाटतो की आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं महाराष्ट्रामध्ये संपूर्ण भारतीय जनता पक्षाचा परिवार रक्तदानाच्या या यज्ञामध्ये सहभागी झाला. या राष्ट्रकार्यामध्ये माझ्या मतदारसंघातील सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी सुद्धा मोठ्या संख्येने सहभागी झाले. त्याबद्दल मी सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि या राष्ट्रकार्याने समाजाप्रती आपलं जे दायित्व आहे हे दायित्व आपण सर्वांनी एकत्र येऊन सिद्ध केलेलं आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं माझ्या मतदारसंघातील सर्व कार्यकर्त्यांनी या रक्तदानाच्या यज्ञामध्ये सहभागी होऊन राष्ट्रकार्यामध्ये सहभाग घेतला, त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो आणि पुन्हा एकदा आदरणीय मुख्यमंत्री महोदयांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
साठी सर्व भारतीय जनता पार्टीच्या संपूर्ण महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघातील सर्व मंडल अध्यक्षांना आपल्या मंडलामध्ये कमीत कमी शंभर बॅगचं कलेक्शन होईल असं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्याचं आदेश केले होते. आणि भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हे सतत कुठल्या ना कुठल्या निमित्ताने सतत समाजासाठी विधायक असे कार्यक्रम घेत असतात आणि त्याचाच एक भाग म्हणून आज हा हडपसर मतदारसंघातील पूर्व भागामध्ये आमचे नेते विधान परिषदेचे आमदार योगेश अण्णा टिळेकर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या ठिकाणी या रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आहे. आपल्या सर्वांना कल्पना आहे की रक्तदान हे सर्वश्रेष्ठ असे दान आहे आणि या रक्तदान शिबिराला आज आम्ही जे आवाहन केलं होतं आमच्या सर्व मित्रपरिवार असेल, भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व एकूणच भारतीय जनता पार्टीच्या विचाराचे जे सर्व नागरिक आहेत त्या सर्वांना आम्ही या ठिकाणी आवाहन केलं होतं आणि त्याला अतिशय चांगला असा प्रतिसाद या ठिकाणी मिळत आहे. आणि आज सकाळपासूनच मला असं वाटतं साडेनऊ वाजल्यापासून या ठिकाणी रक्तदान करण्यासाठी चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळत आहे आणि आम्हाला खात्री आहे की आज सायंकाळी चार वाजेपर्यंत हे हा उपक्रम रक्तदानाचा चालणार आहे आणि आम्ही निश्चितपणाने शंभर पेक्षा जास्त रक्तदान या ठिकाणी रक्तदाते करतील असा विश्वास व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा माननीय देवेंद्रजींना या त्यांच्या वाढदिवसानिमित्त खूप खूप अशा शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी.
देवेंद्र फडणवीस जी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज सफाई कामगार सोसायटीतील सर्व सफाई कामगार महिलांना येथे छत्री वाटप समारंभ आम्ही घेतलेला आहे. त्या कार्यक्रमाला महिलांनी उदंड प्रतिसाद दिल्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद.
नमस्कार. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज केशवनगर मधील सर्व सोसायटीमधील महिला कामगारांना अ, हडपसर पूर्वचे अध्यक्ष संदीप दादा लोणकर आणि शिल्पाताई लोणकर यांच्या तर्फे छत्री वाटप करण्यात आलेले आहे. तरी मी या दोघांचेही सर्वांच्या वतीने अ, मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.
महाराष्ट्राचे सीएम माननीय अ, देवेंद्र फडणवीस यांना वाढदिवसाचे फार फार शुभेच्छा. आणि आज अ, महिला कामगार यांना आपल्या संदीप दादा लोणकर व शिल्पाताई लोणकर यांच्याकडनं छत्री वाटप करण्यात आले. याचा फार फार आभार मला इथे.
नमस्कार. आज बावीस जुलै, माननीय श्री महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा आज वाढदिवस. यांच्या वाढदिवसानिमित्त आज रक्त संदीपदादा लोणकर यांनी भव्य रक्तदान शिबिर ठेवले. त्यात सर्व केशवनगर, मुंढवा, मांजरी भागातील सर्वांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला आणि आतापर्यंत साठ ते पासष्ट रक्तदात्यांनी रक्तदान केले आहे. असं भरघोस रक्तदात्यांनी न- रक्तदान केलेले आहे. रक्तदान हे श्रेष्ठ दान आणि महाराष्ट्राचे राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.